स्टार प्रवाह तुम्हा मीडियाला सतत घेऊन जात असतं कुठे कुठे, सो त्याबद्दल काय सांगशील?
घेऊन जात.
हा खूप रूड आहे, आहेच तो, आणि त्याच्यामुळे तो जसं वागतोय, त्याच्या ज्या रिॲक्शन येत आहेत त्याच्यामुळे वाटू शकतं की हा फार निगेटिव्ह.
चुलबुली, धडपडणारी, पडणारी अशी का, म्हणजे असं नेमकं काय पाहतात तुझ्यातलं, मला आज जाणून घ्यायचंय.
चुकीचं वाटतंय का?
नाही,
उत्तर दिलंस ना
ते हिंदीत आहे.
हाँ.
अख्ख, तुझ्यावर कसा विश्वास?
हम इंदौर से है. उधार देते भी नहीं और रखते भी नहीं.
कोणी असंही म्हणेल का चार वर्ष घरी राहत नव्हतास का, आई बाबा नाहीत? आहेत ना. मग रेश्माची सिरियल सुरू झाली, मला काम होतं, हर्षदाला काम होतं, तरी आम्ही दहा मिनिटासाठी का होईना आम्ही तिच्या सेटवर विश करू. चांगली माणसं कळतात, लगेच कळतात. आणि जे नस
मला उंचीबद्दल प्रॉब्लेम होता थोडा. हा मोहक हसण्याने या मनी वाजे अलगूज त्या धुंद.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी मालिका आपल्या भेटीला येत आहे, तू ही रे माझा मितवा. आणि माझ्यासोबत आपण प्रोमोमध्ये ज्या कलाकारांना पाहतोय ना इतके दिवस, ते तर आहेत, पण एक सरप्राईज पॅकेज सुद्धा आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा तिघांचंही. कसे आहात?
मस्त, एकदम छान.
कमाल, ॲज युजल.
पण
शॉर्टेस्ट इंटरव्ह्यू होणार बहुतेक. <laughs> मस्त, छान, कडक आणि उत्तर. पण नाही, छान, मस्त वाटतंय. तुला कसं वाटतंय यॉटवर येऊन?
एकदम एकदम मस्त वाटतंय. ऍक्च्युली हे किती अनएक्सपेक्टेड आहे ना, की म्हणजे आपण समुद्राच्या मध्यभागी आज इंटरव्ह्यू करतोय. तुमच्यासाठी किती अनएक्सपेक्टेड होता आजचा दिवस.
आजचा होताच. आणि म- आमचं तर आम्ही तर पहिल्यांदा झालो, पण स्टार प्रवाह तुम्हा मीडियाला सतत घेऊन जात असतं कुठे कुठे, सो त्याबद्दल काय सांगशील?
घेऊन जात.
<laughs> सॉरी, घे, विचार.
ऍक्च्युली ते उलटा पारा पडत होता माझ्यावरती.
नाही नाही, पण तू विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर खरंच खूप छान वाटतंय. हे अशी इतकी मस्त ग्रँड एंट्री यॉटवर, स्पीड बोटनी यांच्या सगळ्यांची एंट्री केली, मला एक आतनं नंतर सरप्राईज म्हणून आणलं. सो असं प्रत्येकाच्या बाबतीत घडत नाही, प्रत्येकाच्या नशिबाला हे येत नाही आणि ते आमच्या नशिबी आलंय याकरता अं, खरंच खूप म्हणजे स्वतःला भाग्यवान समजतो. आणि छानच वाटतंय, छान वातावरण आहे, सगळे गर्दी आहे, सगळे आपल्या मालिके नवीन कामाविषयी जाणून घ्यायला आलेत, ते इतक्या लोकांपर्यंत आता तुमच्या सगळ्यांच्या मार्फत पोहोचणार आहे. सो या सगळ्याचाच आनंद आहे. छान छान दिवस चाललाय.
पण बोटीवरती ना, अं, म्हणजे तुम्ही तर कमालच एंट्री केली आहे, पण आजपर्यंत एक बॉलिवूडचा इतिहास आहे की विलन असा जहाजात एंट्री करतो मोठ्या मोठ्या डील करण्यासाठी. तशी एक मोठी डील आज इथे केली आहे आशुतोषने.
बरोबर, लोकांबरोबरची डील. माझ्या माझ्यावर इतकी वर्ष जे प्रेक्षक प्रेम करत आलेत आणि तुमच्यासारखा मीडिया जो माझं काम आणि माझे विचार लोकांपर्यंत पोहोचवत आलेत, त्यांच्या बरोबरची ही डील आहे अ, जे की आपलं हे नातं जे इतकी वर्ष चालू होतं, ज्यात मध्ये थोडासा खंड पडला, पण आता पुन्हा नव्याने सुरू होत आहे. तर या आधी जसं चार वर्ष आपली डील होती आणि जसं प्रेम माझ्यावर केलं, तसंच या वर्षीची डील आहे की इथून पुढची चार वर्ष सुद्धा असंच प्रेम असू दे आणि असंच भरभरून प्रतिसाद आमच्या या नव्या मालिकेलाही मिळू दे.
नक्कीच. शर्वरी आणि अभिजित, तुमच्याकडे येते की खूप कमाल प्रोमो तुमचे आणि खरं तर आज आम्हाला कळलं की खलनायक इकडे आहे, पण प्रोमो पाहून जवळपास लोकांनी तुलाही थोडक्यात खलनायक असं ठरवलंय. काय सांगशील एकंदरीत हा सगळा अनुभव तुझा मालिकेत?
<laughs> Thank you so much की तुम्हाला अ, आवडला प्रोमो आणि अ, तुम्ही असं म्हणालात की खलनायक, खलनायक नाही, ॲक्च्युली ग्रे शेड आहे त्याला.
हो.
अ, त्याच्यात त्याने त्याचं कॅरेक्टरच असं आहे की अ, थोडा ब्रूडिंग येतो, थोडा सेल्फ सफिशियंट आहे, त्याला कोणाची गरज नाही ॲक्च्युली. त्यामुळे त्याचं वागणे, जे स्टेटमेंट्स आहेत त्याचे, तर असं वाटू शकतं की हा खूप रूड आहे, आहेच तो. आणि त्याच्यामुळे तो जसं वागतोय, त्याच्या ज्या रिॲक्शन येत आहेत त्याच्यामुळे वाटू शकतं की हा फार निगेटिव्ह आहे, खूप ग्रे शेडवाला आहे. आणि जसं अ, ह्याच्यामध्ये पाहिलं प्रोमोमध्ये की अ, थोडासा सनकी पण वाटू शकतो की ती बिचारीला लागलंय ते आणि तो दाखवते की हा ब्लड रेड म्हणत होतो मी, तुम्ही कुठला ब्लड रेड करताय, हे फालतू ब्लड रेड कलर मला दाखवू नका, this is a blood red colour, हा मला हवाय.
हो.
Same with the second promo की काच फुटल्यावर तो बघत नाही की मुलगी आहे की काय, कोण आहे ते, माझी काच तोडलीस तू, तू काय मला सांगतो पण मला पैसे देणार. तर त्याच्यासमोर आवाज चढवल्यासमोर थोडंसं वर कोणी बोललं त्याला नाही आवडत, तो टॉलरेटच करू शकत नाही. सो हा म्हणून तुम्हाला कदाचित तो थोडासा खलनायकी वाट वाटला असेल, पण तो तसा नाही ॲक्च्युली. एक मनाचा एक अ, हळवा कोपरा आहे जो त्याने अ, अ, राखून ठेवलाय, जो फक्त काही त्याचे स्पेसिफिक लोक आहेत त्यांच्यासमोरच तो ओपन अप होतो, पण तेही तो एक्सप्रेस करत नाही, त्यामुळे तो ओपन अप झाला तरी तो होत नाही. असं होय की म्हणजे ताईशी तो ॲटलिस्ट ताईचं तो ऐकून घेतो, ओपन अप होतो म्हणजे काय, तो ऐकून घेतो ताईचं आणि आजीचं, बाकी कोणाचं ऐकणार पण नाही तो. बाकी सगळ्यांशी तसाच बोलतोय की ताईला पण तो असाच बोलतो की तुला सांगितलं होतं ना मी नाही जायचंय तर नाही जायचंय, हा सूर आहे त्याचा. तर त्यामुळे तो एक्सप्रेसिव्ह नसल्यामुळे अं, वाटू शकतो की तो आहे खलनायक म्हणून, पण तसं नाही घेत.
पण शर्वरी, का अशा आपल्याला अशा भूमिका मिळतात, अशी चुलबुली, धडपडणारी, पडणारी अशी का? म्हणजे असं नेमकं काय पाहतात तुझ्यातलं, मला आज जाणून घ्यायचंय.
चुकीचं वाटतंय का?
नाही,
असं काय पाहणार
खरं बोलले ना पण मी.
पण हे खरंच आहे की मी अ, अशा कॅरेक्टर्सना जातीये. <laughs> मी तशी आहे थोडीफार, म्हणजे मी धडपडते, म्हण आहे मी तशी बडबडी आहे, मी धडपडणारी आहे, सगळ्यांवर प्रेम करणारी आहे. अ, पण अ, हे बाकी सगळं जाऊ दे, पण अ, खरंच <laughs>
ते, बाकी सगळं जाऊ दे. पण
पण अ, खरंच माझा त्या कॅरेक्टरसाठी मी जाऊ शकते हा जो विश्वास त्यांना वाटतो. काही गोष्टी मला येत नसल्या तरी सुद्धा अ, तरी सुद्धा ते कॅरेक्टर मला ते देतात, ज्या विश्वासाने देतात, अ, हे माझ्यासाठी खूप मोठं आहे. कारण अ, तो विश्वास दाखवणं हे फक्त स्टार प्रवाहच करू शकतं. त्यांना माहिती आहेत सगळ्या गोष्टी, तरी सुद्धा त्यांनी माझ्यावरती एवढा विश्वास दाखवून मला हे कॅरेक्टर दिलेलं आहे. त्यात ते हिंदी भाषिक आहे, थोड्याफार अ, हिंदी बोलतं आणि अ, माझं तसं हिंदी बरं नाहीये, पण तरी सुद्धा या गोष्टी माझ्यावरती सोपवल्यात आणि तर मी त्या नक्कीच अ, चांगलं करण्याचा, काम चांगलं करण्याचा प्रयत्न करते आणि नक्कीच त्या आवडतील लोकांना, याचा मला विश्वास आहे.
हो. आणि धिंगाणामध्ये शर्वरीचा हिंदी बोलण्याचा एक वेगळा प्रोमो कापला होता आणि इथे तुला ते बोलायचंय. किती एन्जॉय करतेस तू आणि बोलून दाखव ना थोडं प्रेक्षकांना, तुझं हिंदी बोलून दाखव आधी.
आता हे जे उत्तर दिलंस ना
ते हिंदीत दे.
हा.
अख्ख तुझ्यावर कसा विश्वास? <laughs> नाही नाही, तुला हवंच आहे अभिजित.
हे बघा, मी अ, मी हे खरंच खूप एन्जॉय करते, कारण त्या निमित्ताने मला खरंच खूप शिकायला मिळतं. नाहीतर मी हे असंच नसतं केलं. मी आता मराठी मालिकांमध्ये काम करतेय, माझं सगळं छान चालू आहे, मराठी मला बोलायचंय सिरियलमध्ये, तर मी इतकं लक्ष देऊन या गोष्टी केल्या नसत्या जर नॉर्मल ह्याच्यामध्ये. पण आता कॅरेक्टर तसं आलंय तर मला त्यासाठी प्रयत्न करावे लागतायत आणि अ, ते करताना सुद्धा खूप चुकतीये मी, पण ठीक आहे, मजा येतेय आणि हळूहळू नक्की जमेल, कारण मी तेवढी जिद्दी आहे आणि मी ते करणार, हे मला आतून माहिती आहे.
पण हि- हिंदी नाही बोलली ना.
कारण ती जिद्दी आहे, तिने ठरवलं नाही बोलायचं.
<laughs>
अरे तो
हम इंदौर से है, <laughs> उधार देते भी नहीं और रखते भी नहीं.
हो.
हे एवढंच मी पाठ केलंय आता तरी. <laughs>
पण आशुतोष, तुझ्या तुझ्याकडे येते की प्रोमो कट होतात किंवा पोस्टर येतात, पण तुझा मला वाटतं तुझं कॅरेक्टर रिव्हील नाही, पण तू नवीन भूमिका करतोय, मालिका करतोय. हे हर्षदाताईंनी सोशल मीडियावर स्टोरी टाकली होती, रेश्माने टाकली होती.
हो. हो.
ती एक फॅमिली तू कमावली आहेस रंग माझा वेगळा मधून, आता नवीन फॅमिली कमवायला निघालायस, पण किती जवळच्या वाटतात, कारण अशा गोष्टी म्हणजे
हो. नाही, खूप महत्वाचे आहेत ना, कारण काय आहे म्हणजे ह्या ही जी काही मंडळी आहेत ज्यांच्या बरोबर म्हणजे आता म्हणायला कोणी असंही म्हणेल का चार वर्ष घरी राहत नव्हतास का, आई बाबा नाहीत, आहेत ना, पण तिथनं बाहेर पडल्यानंतर सुद्धा अं, ज्यांच्याबरोबर मॅक्झिमम शूटिंगच्या तुम्ही बारा बारा तास रोज ज्यांच्याबरोबर घालवता, हे अर्थात अं, खूप महत्वाची माणसं होऊन जातात आयुष्यातली. आणि जेव्हा ही माणसं अं, तुमचं अशा पद्धतीने कौतुक करतात किंवा त्यांना कौतुक असतं की अच्छा नवीन मालिका करतोय, पहिला दिवस आहे का, जाऊया भेटायला. मी तुला सांगतो अं, आमच्या बाबतीत हे असं काही ठरवून झालं नाही. पहिली सगळ्यात मालिका अं, रंग माझा संपल्यावर हर्षाताईने घेतली आणि माझा आणि रेश्माचा जे आम्ही एरवी म्हणजे आमचा असा खूप बॉन्ड आहे वगैरे असं वाटत असेल, जो आहेच, पण म्हणजे आम्ही रोज भेटणारे मित्र अजिबात नाही आहोत, रोज बोलणारे मित्रही नाही आहोत. पण हर्षाताई नवीन मालिका करते कळल्यावर आमचा एक रॅन्डम कॉल झाला ज्यात जाऊया काय पहिल्या दिवशी भेटायला, चल जाऊया असं म्हणून आम्ही जे सकाळी गेलो तर आम्ही दिवसभर सेटवर होतो आणि रात्री तिला डिनरला बाहेर घेऊन गेलो.
मग रेश्माची सिरियल सुरू झाली, मला काम होतं, हर्षदाईला काम होतं, तरी आम्ही दहा मिनिटासाठी का होईना आम्ही तिच्या सेटवर विश करून आलो पहिल्या दिवशी. तसंच माझ्या पहिल्या दिवशी हर्षदाताई आलेली. सो ह्या गोष्टी ना म्हणजे अं, छानच वाटतं, कारण बाकी सगळ्या गोष्टी येत जात राहतात आयुष्यात. ही जी कमावलेली माणसं आहेत हीच राहतात. आणि अं, आपले वेलविशर्स असणं, ज्यांना आपल्याबद्दल चांगलं वाटतं, ह्या मुलाचं ह्या मुलीचं आपल्या जवळच्या माणसाचं काहीतरी चांगलं घडावं अशी वाटणारी माणसं खूप महत्वाची असतात आणि ती असावीत कायम आपल्या आयुष्यात. कारण अं, जेव्हा काही संकट येतात आणि जेव्हा तुमच्या हातात गोष्टी नसतात तेव्हा या सगळ्या लोकांची इच्छा आणि त्यांची ताकदच आपल्याला त्याच्यातनं बाहेर काढत असते. किंवा त्या संकटाची झळ तुमच्यापर्यंत पोहोचू देत नाही तेव्हा ह्या सगळ्या वेलविशर्सचाच म्हणजे त्यांचीच मदत होते. अनसेड आहे ही, खूप अनसेड एनर्जी आहे, पण त्यांचं कुठेतरी सतत म्हणजे हर्षाताई मला माहिती आहे आत्ता मी इकडे हे तिला माहिती आहे आणि तिच्या डोक्यात हे आत्ता चालू असणार आहे, नीट चालू असतील इंटरव्ह्यूज, नीट बोलत असेल ना सगळं. सो you know आणि ते ती तिथे असतानाही मला हे जाणवते की हा विचार ती करत असणार. सो हा खूप एनर्जीचा खेळ आहे आणि या अशा चांगल्या लोकांच्या चांगल्या एनर्जी आजूबाजूला असाव्यात. आणि ते जसं तू म्हणालीस ती एक फॅमिली आहे जी कमावली आहे आणि ही कमवायला निघालोय, रादर नाही ते झालीच आहे, आता होत चालली आहे, आता काय आहेत एकत्र खूप काळ करणार आहोत काम हे माहिती आहे.
झाली.
किंवा किती काळ काम करू हे इररिलेव्हंट आहे. चांगली माणसं कळतात, लगेच कळतात, आणि जे नसतात ते आपण आपोआप, नाही चांगलं वाईट असं मी नाही ठरवू शकत, पण ज्यांच्याशी जमू शकत नाही ते आपोआप आपण दुरावतो, स्वतःला दूर करतो त्यांच्यापासून. सो तितकंच पॉझिटिव्ह फिलिंग आता या मालिकेच्या आणि या टीमच्या बाबतीतही आहेच आणि मला खात्री आहे की या बाबतीतही असंच होणार आहे.
आता आशुतोष म्हणाला की चांगली माणसं कळतात. जेव्हा तुम्हा तिघांनाही कळलं असेल की आपण अशी मालिका करतोय आणि आपल्यासोबत आशुतोष आहे, अभिजित आहे, शर्वरी आहे, तिघांना एकमेकांबद्दल जेव्हा कळलं, एक थॉट येतो ना आपल्या को ऍक्टर बद्दल, पहिला थॉट काय आला एकमेकांबद्दल?
मला म- हातात माईक आहे म्हणून सांगतो, मला मला अर्थात खूप चांगला विचार होता. म्हणजे शर्वरी जसं मी म्हटलं मी आधीपासनं अं, ओळखतो, म्हणजे जसं रेश्माच्या बाबतीत आम्ही काही रोज बोलणारे रोज भेटणारे मित्र अगदीच नाही, पण आमचे म्युच्युअल फ्रेंड्स खूप आहेत अं, आणि अं, त्यांच्यामुळे का असेना पण आम्ही एकमेकांना ओळखतो. अं, आणि मला त्यांच्यामुळे म्हणजे हिचा खूप जवळचा मित्र आहे, तो माझाही जवळचा मित्र आहे अद्वैत कडणे, त्याच्यामुळे हिचा एकूण स्वभाव, ही मुलगी म्हणून कशी आहे माहिती आहे. बरं त्याच्याकडनं माहिती आहे हे माझ्यासाठी टिक मार्क आहे. म्हणजे अद्वैत हे म्हणतोय तर मग हेच आहे, मग मग दुसरं काही नाहीये, असा इतका पूर्ण विश्वास आहे माझा त्या गोष्टीवर.
हो.
आणि अभिजित बरोबर मी आधी काम केलंय एका मालिकेत, आम्ही खूप पूर्वीपासून एकमेकांना ओळखतो. आणि जे मी म्हणतो ना, चांगली माणसं कळतात, आपण खूप सहवास लाभावा लागत नाही त्यासाठी, कमी काळातही कळतात. आणि त्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो जेव्हा मला कळलेलं की अच्छा हे दोघं आहेत त्या मालिकेत, ग्रेट, वातावरण छान असणार आहे, सेटवरची एनर्जी चांगली असणार आहे, हे खूप महत्वाचं आहे. आणि तीच तेच आपल्याला म्हणजे सर्व्हायव्हलसाठी महत्वाचं आहे असं मला वाटतं.
मला <laughs> मला अ, अभिजित माहिती होता, पण मी लगेच त्याला स्टॉक वगैरे केलं होतं.
सर्व्हायव्हल वगैरे खूप पुढे गेलं.
मला मा- बघितलं होतं मी त्याचं एका पिक्चरमध्ये वगैरे काम, पण अ, कधी
मग स्टॉक केलं हे का सांगितलं, त्याच्यानंतर मत बदललं काय काय?
नाही, मला उंचीबद्दल प्रॉब्लेम होता थोडा.
म्हणजे
ह्याची उंची केवढी आहे हे मला बघायला मी त्याला जरा बघितलं.
ते कळत नव्हतं तुला?
हा, मला उंची बघायची होती किंवा ह्याचे पूर्ण फोटोज मी बघत होते जरा.
अच्छा, ओके. पण ती फोटोज मधनं कशी कळेल?
नाही कळली मला, मी नंतर सर्च केली.
कोणची?
हो हो, येतं येतं.
अशी आहे गुगलवर मेन्शन आहे उंची? वाव.
हो, किती आहे?
हो हो, पाच आठ.
हो, कमी आहे, कमी आहे, एक इंच कमी आहे.
बरोबर आहे. नाही, गुगलवर कमी दाखवते ना, कळलं?
ओके, हा ठीक आहे. <laughs> तर अ, मी त्यासाठी हे केलं. पण आम्ही ज्यावेळी मॉकशूटला पहिल्यांदाच भेटलो त्यावेळी लगेचच मला काही असं नाही, तो मस्त बोलतो वगैरे, त्यामुळे अ, बोलणारी माणसं मला आवडतात, त्यामुळे छान लगेच जमलं. पण मला ना प्रत्येक कलाकाराबरोबर काम करताना ना थोडंसं दडपण येतं. म्हणजे मला आता मी आशूचं काम बघितलंय, तो एवढी नाटकं करतो, तो एवढी एवढ्या सिरियल्स आणि एवढे त्यांना सगळं केलेलं आहे इतकं काम, तर थोडंसं दडपण आलं होतं मला पहिल्यांदा.
हो.
आणि मला प्रत्येक कलाकार कलाकाराबरोबर तसं थोडंफार दडपण येतं पहिल्या सीन पुरतं, पण बाकी नंतर एकदा त्यांचा कळला सूर की ठीक आहे, मग काही नाही, मजा येते.
माझी अशी काही कंडिशन नव्हती. म्हणजे मी ऍक्च्युली मला असं नेहमी वाटतं की नाही, अं, म्हणजे acting is a very personal job असं मला नेहमी वाटतं.
हाईटची.
तर मला मी कधी असं विचार सेटवर जाताना किंवा कोणाची निवड होण्याच्या आधी मी कधी असं विचार केला ना कोण येईल कोण, मला ऍक्च्युली त्याचं त्याचं ते डोक्यात नव्हतं. पण इव्हेंच्युअली एवढे सगळे कमाल आर्टिस्ट आले, त्याच्यामुळे तो जो विचार केला नव्हता मी, तोही खूप पॉझिटिव्हरित्या मला अं, काय म्हणतात, मला सपोर्ट होतोय त्याच्यामुळे. सो मी मी तर असं असतो की मी माझं काम बरं, मी बरं, आणि मी माझ्या मेकअप रूममध्ये गेल्यावर मी माझं माझं बसणार. पण इथे मी नाही बसत, कारण इथे आशू असतो मेकअप रूममध्ये, रेयांश असतो मेकअप रूममध्ये. सो आम्ही खूप गप्पा मारतो, खूप मजा येते आणि माझ्या वाईबचेच सगळे किंवा मी त्यांच्या वाईबचे, what ever जे काही वाईब आहे ते आमची मॅच होते. सो खूप मजा येते.
येस, नक्कीच. मला वाटतं की आता वेळ कमी आहे, पण मालिका सुरू होते.
हो.
येस,
आपली बोट किनाऱ्यावर लागायच्या आधी आपण इंटरव्ह्यू थांबव थांबवूया.
<laughs>
पण खूप सुंदर वातावरण आहे आणि खूप सुंदर गळ्याची नायिका आहे आपल्यासोबत. एक छोटस जाता जाता गुणगुणलीस तर.
प्लीज.
आता कुठला?
टायटल.
टाटा हा
मला माहिती आहे आशुतोष पण खूप छान गातो.
नाही काय का?
आता आशूच गाईल मग, मला पण मगाशी तर मस्त
हो,
अरे पण मला
वाटलं.
चला.
टायटल सॉन्ग पाठ नाही.
हेच गाणं गायचं.
हा.
हो, title promotion.
Only promotion.
<laughs> तुझ्या मोहक हसण्याने या मनी वाजे अलगूज, त्या धुंद आठवांची कानामध्ये कुजबूज, हा खेळ या मनाला वाटे का हवा, तू ही रे माझा मितवा, तू ही रे माझा मितवा.
वा वा वा.
ही जे काही हरकती घेतलीत ना शेवटी, amazing.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you so much.